किती छंद त्या गोपाळाचा. देवाच्या डोळ्यात धारा लागल्या, देवाच्या डोळ्याला धारा लागल्या. आणि ते देव म्हणायला, ए गोपाळांनो, तुमची मज लागली सई, तुमची मला सवय लागली, का कोलती येतो हरी क्षणभरी निवडिता. हात जोडायला, पाया पडायला, काकुलती यायलाय, मला तुमच्यातून वेगळं टाकू नका. मी हा फार मोठी विस्तारानं रंगून सांगण्यासारखा प्रसंग आहे, पण याच्यातून एकच ध्यानात घ्या, वेगळं टाकू नका म्हणतो त्या अर्थी त्या देवाला त्या गोपाळाचा काय छंद आहे, त्याच्याविषयी प्रेम आहे. आणि ते काय पोरं चांगले होते का? ते ताक पिणारे होते. त्याला तुपाची त्याची भेट भेट फक्त ताकाचीच होती, ताक पिणारे होते. पण किती छंद महाराज, त्याच्यात पेंद्या नावाचं पोरग होतं. कोणतं? पेंद्या. त्याच्या माईनं एक दिवस ताक केलं, अशी ताकाला फोडणी दिली आणि ते ताक आहे असं झालं बालाजी की जंक्शन नंबर 1 झालं. त्याची माये तशीच होती, डोक्यावर पदर, हातात काचाच्या बांगड्या आणि ते कपाळाला कुंकू. माये जंक्शन होती. बघा, जिच्या हातात काचेच्या बांगड्या, जिच्या डोक्यावर पदर आणि जिच्या कपाळावर कुंकू आहे का, त्या बाईनं काहीच न टाकू द्या. ते काही नाही टाकलं तरी ते तिनं काही करू ते चवदारच होते. नव्या बायला राग येऊ देऊ नका, पण मेळ जमतच नाही. डबाच्या डबा मसाला, चव नाही कशाला. जुन्या बाईनं भाकर घ्या करा, अशी भाकर फुगती, या नव्यानं करा भाकर नाही फुगत, हीच फुगती. पेंद्याच्या माईनं काय ताक केलं, नंबर 1. काय पेंद्याच्या बाईनं माईनं ताक केलं, असं ताक झालं. बघा, दुःखात तर देवाला आठवसाल, पण सुखात देवाची आठवण झाली पाहिजे. पेंद्यानं ताक घेतलं, वा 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 वा, काय आई काय ताक केलं माझ्या कृष्णाला. ताक असं दिलं असतं तर 18 विश्व दारिद्र्य पेंद्याच्या घरी. नाव घेऊ नको त्याचं आणि नेऊ नको, पण देवाला ताक द्यायचंय. गरिबी, घरात भांड नाही, ताक न्यायचं कसं? पहा किती एकूण एकाचा छंद देवभक्ताचा. त्या पेंद्यानं पुन्हा ते ताक तोंडातच घेतलं आणि गालो फुगवले. जितकं तोंडात ताक बसल तितकं ताक पेंद्यानं बसवलं. आणि आठवण कोणाची झाली? देवाची आठवण झाली. अरे माझ्या कृष्णाला जर इतकं चांगलं ताक दिलं तर, आता कृष्णाला भेटत नव्हतं का ताक? पण याच्या तोंडातलं उष्ट पिईन का ते? पण त्यानं तोंडात ताक घेतलं. कृष्णाचा तिकडं डाव पोरात रंगला आणि तितक्यात पेंद्या तिथं आला. आवाज द्यावा तर तोंडातलं ताक पडतंय. ओ ओ ओ ओ करत कृष्णाजवळ आला. कृष्णाला काय कळत नाही.
हे ऊ करायलंय. कृष्णा म्हणायला काय कीर्तन सोडायचं? हा हा, काहीच बोलताय ना, बोलावतं ताक सांडणार. कृष्णानं ओळखलं, पेंद्या माझा भक्त आहे, यानं माझ्यासाठी ताक आणलं. पेंद्यानं खुणवलं, तोंड उघड कर. कृष्णानं आपलं तोंड उघड केलं. तोंड उघड केल्यावर काय पाहता डोळ्यासमोर चित्राना? पेंद्यानं आपल्या तोंडातलं ताक ती गुळणी त्याच्या तोंडात टाकली. जशी पेंद्याच्या तोंडातलं उष्ट ताक ती गुळणी कृष्णाच्या तोंडात पडली, तशीच कृष्णानं गिळली. तृप्तीचा ढेकर दिला आणि कृष्णानं सांगितलं, वा वा पेंद्या, माझ्या यशोदेच्या हातात एवढी चव नाही तेवढी तुझ्या आईच्या हातात चव आहे. काय ताक झालं सांगा. गवळियाची ताक पिरी कोण पोरी चांगली. उष्ट ताक कृष्णानं पिलं, एवढा त्याचा छंद देवा, काय सेवा भक्तीची. गवळ्याच्या पोराचं उष्ट देवानं खायचं, नाही दिलं तर त्याच्या तोंडातले घास हातानं काढायचे, हाताला झोंबायचं पण खायचे. त्यांची या मुखीचे हिरोनिया घास, त्यांची या मुखीचे हिरोनिया घास,
त्यांची या मुखीचे हिरोनिया घास, त्यांची या मुखीचे हिरोनिया घास.
झोंबती हातास खाय बळे, झोंबती हातास खाय बळे, माझी वाणी
तुझे वर्णे गुणनाम, माझी वाणी तुझे वर्णे गुणनाम.